दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील आर्यनंदी नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षपूर्तीनिमित्त आणि महिला दिनानिमित्त आर्यनंदी आदर्श महिला पुरस्कारानं विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचा सन्मान मंगळवारी अकरा मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सोलापुरातील शिवस्मारक सभागृहामध्ये संपन्न झाला. सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रामध्ये पतसंस्थेचं मोठं योगदान आहे. नागरिकांनी बहुसंख्येनं या सोहळ्यास उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं होतं. नागरिकांची मोठी उपस्थिती या सोहळ्याला पाहायला मिळाली. आर्यनंदी नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष बाहुबली दुरुक्कर यांनी या सोहळ्याविषयी अधिक माहिती दिली. विविध क्षेत्रामध्ये परिवर्तनशील आणि उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना आर्यनंदी महिला पुरस्कारानं यावेळी सन्मानित करण्यात आलं. यावेळी विधी क्षेत्रातील डॉक्टर देशमुख, अश्विनी कनले, माधुरी माढेकर, युक्ता व्यवहारे, नयना भोसले, शुभदा देशपांडे, नर्मदा कनकी मिठ्ठा, स्वरदा मोहळकर यांसह अनेक महिलांचा सन्मान या सोहळ्यात करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.